हॅलो मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे की गावातील सर्व व्यवहाराची माहिती हे कुठून मिळणार आपल्याला घरबसल्या मोबाईलवरती. तर आपल्या गावाची माहि यादी आपण घरबसल्या स्मार्टफोनवरून पाहू शकतो मित्रांनो. तर गावातील जागेचे सर्व व्यवहार, सर्व खरेदी विक्री व्यवहार, वारस नोंदणी जसे की आदेश मोजणी नोटीस, हक्क सोडपत्र, बक्षीसपत्र, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो. तर तुम्ही स्मार्टफोनवरून डिजिटल तरीक्याने आणि स्मार्ट तरीक्याने तुमच्याच मोबाईलवरून तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि आपल्या मित्राच्या Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, गावातील जागेचे सर्व व्यवहार, खरेदी विक्री व्यवहार, वारस नोंदणी, नोटीस, हक्क सोड, बक्षीसपत्र, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेणार आहे. प्रत्येकाला ही माहिती असायलाच पाहिजे मित्रांनो. आपली चवडी. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या गावात आणि गावातील कामे असतील, घराच्या नोंदणी किंवा इतर कामासंदर्भात एखादा निर्णय घ्यायचा असेल तर गावात आधी दवंडी दिली जाते, तसेच चवडीवर नोटीस लावली जाते. नंतरच ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा सभा घेऊन पुढील निर्णय घेतला जातो. परंतु गावातील शेतजमिनी संदर्भात काही व्यवहार असतील किंवा इतर नोंदणीबाबत काही असे असतील तर याची कुठे नो नोटीस प्रदर्शित करतात हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तरच मित्रांनो, गावात किंवा शहरात आपली जमीन असते, त्या जमिनीचा जो सातबारा असतो, गट असतो, त्यामध्ये अनेक शेतकरी असतात, तर त्याची संपूर्ण माहिती ही आपल्याला बघायची आहे मित्रांनो. तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. तर बघा, पण काही वेळ काही वेळा असे होते की आपल्याच गटामधील कोणी शेतजमीन विकली किंवा कोणताही व्यवहार झाला तर त्याची आपल्याला माहिती नसते मित्रांनो. परंतु जमीन विकणे हा ज्याच्या त्याच्या वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुमच्या जर त्यावरती आक्षेप असतो तर त्यामुळे एखाद्या सातबारा उतारावरती नाव लागले किंवा कोणी त्यावरती बोलून देत नाही, यामुळे आपापसात वादविवाद होता मित्रांनो आणि वादविवाद होऊन जातो, सर्वांचाच वेळ वाया जातो. म्हणूनच मित्रांनो, आपल्या गटावर होणाऱ्या व्यवहारबद्दल आपल्याला माहिती असायलाच पाहिजे, जेणेकरून आपला आधी सूचना देऊन पुढील निर्णय घेऊ शकतो. डिजिटल आपली चवडी काय आहे तर बघूया मित्रांनो. डिजिटल आपली चवडी मध्ये शेतकरी गटावर झालेल्या व्यवहार म्हणजेच खरेदी विक्री, वारस नोंदणी, मोजणी नोटीस, ई करार, आदेश, जमिनी संदर्भात कोणतेही घडामोडी असो याची संपूर्ण माहिती सातबारा उतारावरती नोंद होण्यापूर्वी डिजिटल आपली चवडीवरती प्रदर्शित केली जाते. विहित कालावधी जर त्या नोंदणीबाबत कोणाचीही तक्रार आली नसेल तर उतक नोटीस कोणाचीही हरकत नाही असे समजून सातबारावरती नोंद घेतली जाते मित्रांनो. तर बघा, सातबारा उतारावरील नोटीस कशी पाहावी तर त्याची संपूर्ण प्रोसिजर ही आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. नोटीस पाहण्यासाठी खालील स्टेप फॉलो करायची आहे मित्रांनो. महसूल विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. तर बघू शकता इथे वेबसाईट दिलेली आहे. तर त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच पद्धतीचा त्रास होणार नाही. तर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर या वेबसाईटवरती आल्यानंतर डिजिटल नोटीस बोर्ड आपली चावडी हा पर्याय पाहायला मिळेल. आपली चावडीवरती क्लिक करा. तर बघू शकता आपली चावडीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो इथे. तर आपल्यासमोर नवीन संकेतस्थळ ओपन होईल. यामध्ये प्रथम तुम्हाला जर शेती संबंधित नोटीस पाहायची असेल तर सातबारा हा पर्याय निवडा. परंतु आपल्या गावातील सिटी सर्वे म्हणजेच गावातील जागेबाबत माहिती पाहायची असेल तर मालमत्ता पत्रक हा पर्याय निवडा मित्रांनो. तर तुम्हाला इथे जाऊन संपूर्ण प्रोसिजर करून घ्यायची आहे मित्रांनो. मोजणी संदर्भात नोटीस पाहायची असेल तर मोजणी हा पर्याय निवडा. सातबारा हा पर्याय निव निवडला आणि नंतर आपल्या जिल्हा, तालुका, गाव निवडायचे आहे. खालील कॅप्चा टाकून आपली चावडी हा पर्याय वरती क्लिक करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होऊन जाईल. तुमच्यासमोर काही नोटीस दिसतील, त्यामध्ये तुम्हाला फेरफार, नोंदणी, त्या तारीख, फेरफार नंबर, फेरफाराचा प्रकार, हरकत नोंदविण्याची शेवटची तारीख, सर्वे नंबर, गट नंबर माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या गटासमोर पहा या वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेप फॉलो करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर लोकांना प्रश्न पडतो की करायचं कसं, तर लाईव्ह प्रोसिजर ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर तुम्हाला लिंकला ओपन करून घ्यायचं आहे. लिंकला ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो इथे कॉम्प्युटर सारखं तुम्हाला इथे एक चित्र दाखवलं जात आहे, त्यावर आपली चावडी असे लिहिलेले आहे मित्रांनो. त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला मालमत्ता पत्रक, तर बघू शकता मित्रांनो सातबारा फेरफार, मालमत्ता पत्रक, मोजणी नोटीस असे तुम्हाला पर्याय पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर त्यानंतर त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे की तुम्हाला पाहायचं काय आहे, तर नेमकं तुम्हाला त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर जिल्हा निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे, त्यानंतर गाव निवडायचं आहे. आणि जो इथे कॅप्चा कोड दिला आहे मित्रांनो, तर बघू शकता इथे दोन दोन सात पाच तीन अशा प्रकारे दिला आहे मित्रांनो. तर सेम तुम्हाला तसंच या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर ते टाकल्यानंतर मित्रांनो आपली चावडी पहा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला घर बसल्या जाणून घ्यायचं आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तुम्हाला तर व्हिडिओला लाईक नक्की न कराल आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल आणि आपल्या Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीसच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस नक्की कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.